श्री राहुल सुभाष कुल. तर राहुल सुभाष कुल यांचा, आमदार राहुल सुभाष कुल यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1977ला पुणे येथे झाला. त्यांचं शिक्षण BA LLB झाले असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती कांचन या आहेत आणि त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी अपत्य आहेत. त्यांचा व्यवसाय शेती, समाजकारण, राजकारण वगैरे असून 199 दौंड, जिल्हा पुणे येथून ते भारतीय जनता पक्षातर्फे विधानसभेवर निवडून गेले आहेत. आता त्यांचं जे कार्य आहे त्या संदर्भामधली थोडीशी माहिती. भीमा एज्युकेशन ट्रस्ट, मधुकर नगर, पाटस या संस्थेचे ते अध्यक्ष असून या संस्थेद्वारे औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, D.Ed., B.Ed., M.Ed. महाविद्यालय त्यांनी सुरू केलेले असून ते चांगल्या प्रकारे चालवतात. कैलास शिक्षण मंडळ, राहू, तालुका दौंड या संस्थेचे ते अध्यक्ष असून या संस्थेद्वारे माध्यमिक व ज्युनियर कॉलेज ते चालवतात. त्यानंतर सुभाष अण्णा कुल शिक्षण प्रसारक मंडळ, कडेगाव, तालुका दौंड या संस्थेचे ते सचिव असून या संस्थेमार्फत इंग्रजी माध्यमाच्या शाळा ते चालवतात. भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, मधुकर नगर, पाटस या कारखान्याचे ते चेअरमन असून या कारखान्यामार्फत डिस्लरी प्लॅन्ट, बायोकंपोस्ट खत प्रकल्प त्यांनी सुरू केलेला आहे आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक इथे आहेत. सुभाष अण्णा कुल सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघ, गलांडवाडी, तालुका दौंड या संस्थेचे ते संस्थापक संचालक आहेत. तसेच राज्यातील अष्टविनायक परिक्रमा मार्ग मंजुरीसाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेले होते आणि तो मार्ग आता सुरू झालेला आहे. तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन ते करतात. त्यानंतर आरोग्य शिबिराचं आयोजन ते करतात. बेरोजगारांसाठी मेळाव्याचं, रोजगार मेळाव्याचं आयोजन ते करतात. दौंड तालुक्यात MIDC उभारणीसाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि ते करतात. मुळशीतील टाटा धरणाचं पाणी दुष्काळी भागाला मिळावे यासाठी त्यांनी प्रयत्न केले. राज्यातील खाजगी व राखीव वनाची निर्वाणी करण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. लाभधारक गावांना आसखेडचे पाणी मिळावे यासाठी ते प्रयत्न करतात. सन 2017 ते 2018चा राष्ट्रकुल मंडळ महाराष्ट्र शाखेचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यानंतर भारतीय ध्वज संसदेचा आदर्श युवा विधायक पुरस्कारही त्यांना प्राप्त झाला आहे.
ब्रह्मकेसरी उत्कृष्ट विधायक पुरस्कार 2019ने ते सन्मानित झालेले आहे. आणि 2014 ते 2019ला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते आणि परत 2019ला त्यांची विधानसभेवर परत फेरीवर झाली आणि आता तिसऱ्यांदा ते हॅट्रॅक करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांनी दुबई व ब्राझीलचा अभ्यास दौरा केला असून ते क्रिकेटही उत्तम प्रकारे खेळतात किंवा क्रिकेटचा त्यांना छंद आहे. त्यांचं राहण्याचे ठिकाण मुक्काम पोस्ट राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे 412207 हे आहे. आता 2019च्या निवडणुकीमध्ये या राहुल सुभाष कुल आमदार यांची परिस्थिती किंवा मतदानाचा कशा पद्धतीचे मतं मिळाले ते आपण बघू. पहिल्या पाच उमेदवारामध्ये एकूण वैध वैध मतदान जे झालं होतं ते 2,14,048 इतकं मतदान झालं आणि त्या मतदानापैकी 1,03,664 इतकी मतं राहुल सुभाष कुल आमदार यांना मिळाली भारतीय जनता पक्षातर्फे, 1,03,664. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार होते रमेश थोरात, तर यांना 1,02,918 मतं मिळाली. म्हणजे 1001 मताच्या फरकाने ते निवडून आले. अटीतटीची निवडणूक लढून झाली. त्यानंतर वंचित बहुजन आघाडी यांना 2633 इतके मतं मिळाली आणि हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे सर्वात महत्त्वाचं कार्य यांनी केलं की ही निवडणूक अटीतटीची केली आणि कोण निवडून येईल शेवटच्या टप्प्यापर्यंत हे कोणालाही समजत नव्हतं. म्हणून ते तसंच एक बहुजन समाज पार्टीचे 929 मतं किसन इन हंडार यांना मिळाली आणि तसेच नोटाचे 917 मतं हे यांना मिळालेली आहेत. नोटाला 17,917 मतं मिळाली. ही निवडणूक अतिशय चुरशीत झाली. हे दोन पक्ष जर नसते त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन समाज पार्टी यांनी जर एखाद्याला पाठिंबा दिला असता तर या कदाचित निवडणुकीचा निकालही ठरला असता. 1500च्या मताने निवडून येणं म्हणजे हे अतिशय महत्त्वाची गोष्ट ठरलेली आहे. आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये जरी हे ॲडव्होकेट राहुल सुभाष कुल निवडून आलेले असले तरी आता त्यांना थोडीशी ही वाट धोक्याची वाटते असं शक्यता आहे. त्याचं कारण असं की महाराष्ट्रातील जे दोन महत्त्वाचे पक्ष आहे, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष, या दोन्ही पक्षांना राष्ट्रवादीचा एक गट आणि शिवसेनेचा एक गट येऊन मिळालेला आहे. आता हे दोन्ही गट एकमेकाला मिळाले असले, तीन गट तीन पक्ष झाले, म्हणजे एक राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर भाजप आणि एक शिवसेना असे दोन गट मिळून भाजपचा एक पक्ष आहे. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना मिळून एक पक्ष आहे. आणि आता ह्या निवडणुकीच्या तिकिटावर येथे राष्ट्रवादी काँग्रेस देखील दावा करू शकतो की आमच्या उमेदवार येथे जरी निवडून आलेला असला तरी भरपूर पक्षा मतं मिळाले आहेत, 1500चं लीड आहे. म्हणून तिकीट मिळवणं हे कोणत्या पक्षामध्ये जातं, वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होतात त्यावर हे बरंच अवलंबून आहे की तिकीट कोणाला मिळतं ते एक भाग. त्यानंतर तिकीट मिळवलं तरी ही जी निवडणूक आहे ही अटीतटीचीच होणार आहे. त्यामुळं एक महत्त्वाची गोष्ट अशी की या मतदारसंघामध्ये जे कार्य आमदारांनी केले असेल किंवा तालुक्यातील त्यांचा जनसंपर्क जर चांगला असेल तर कदाचित ते निवडून येऊ शकतात, अपक्ष म्हणूनही निवडून येऊ शकतात, असे काही उमेदवार आहेत. तर या मतदारसंघामध्ये शेवटी सामदामदंडचाही वापर होण्याची शक्यता आहे आणि हा मतदारसंघ कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकही मागू शकणार आहे, काँग्रेसचे लोकही पण मागू शकणार आहेत. त्यामुळं एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर ही निवडणूक ॲडव्होकेट राहुल सुभाष कुल आमदार यांना थोडीशी अटीतटीचीच अशा पद्धतीने करावी लागणार आहे. अर्थात त्यांचं काम, त्यानंतर लोकांशी त्यांचे असलेले जनतेशी संबंध, जिव्हाळ्याचे संबंध, कार्यकर्ते यांच्या जोरावर जर समजा ही निवडणूक व्यवस्थितपणे ते लढले आणि लोकांनी त्यांना पाठिंबा दिला तर परत ते निवडून येऊ शकतात. अन्यथा येथे तिकिटापासून ते शेवटपर्यंत अटीतटीचाच प्रश्न महत्त्वाचा होणार आहे. आमचं हे ATM new world हे जे चॅनल आहे हे संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात खासदार, आमदार यांची माहिती जर देत असतं, जे पदाधिकारी असतात सर्वसामान्य तळागाळांच्या लोकांपर्यंत पोचून लाखोच्या संख्येने हे आमचं चॅनल लोक बघत असतात. ATM new world चॅनलला अलीकडे जास्त पसंती यायला लागली आहे, लोक सबस्क्राईब करतात. तर आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये एक नेहमी एवढं सांगा की हे उमेदवार परत निवडून येणार आहे किंवा यांची कशी पद्धतीचं काय होणार आहे, कारण त्यावरून आपल्याला पुढील भविष्याचा अंदाज करता येतो. तर या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एक लाईक करून कॉमेंटही करा.